विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
योग म्हणजे शरीर, मन, आत्मा यांचा मिलाप आणि भक्ती म्हणजे अंतःकरणाचा परमेश्वरी प्रवास. येत आहे एक आगळं वेगळं सांस्कृतिक योग संस्करण, भक्तियोग. वारीची भक्ती, योगाची शांती आणि निसर्गाचा नाद यांचं अद्वितीय मिलन, भक्तियोग. 21 जून 2025 जागतिक योग दिन. संपूर्ण सांगली जिल्हा बनेल या ऐतिहासिक उत्सवाचा साक्षीदार. आयोजक जिल्हा परिषद सांगली, विश्वयोग दर्शन केंद्र सांगली आणि चितळे डेअरी भिलवडी. एकत्र येऊया, एकत्र साधना करूया, अनुभवूया संगीतमय भक्तियोग.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.